हेच ते मंदिर आहे आणि छोटंसं एकदम या गावात जर आलं तर यात आलं की या ठिकाणी तुम्हाला हे मंदिर दिसते. अंजनगाव परतवाडा म्हणजे परतवाडा अंजनगाव रोडवर सावळीच्या पुढे आलं की तुम्हाला एक लेफ्ट हँड साईड म्हणजे धुत्या हातावर या ईसामाईचं मंदिर दिसते. ऐतिहासिक अशी या ठिकाणी हे मूर्ती तुम्हाला दिसते. हे जुन्या काळात मंदिर चांगलं मंदिर होतं, चांगल्या दगडात बांधलं होतं, पण ते आता कसं आहे टाईमानुसार या मंदिराची हे होत गेली आणि या ठिकाणी आता हे जरासं नवख्या टाईप गावखेड्याचं मंदिर आहे. आजूबाजूनं आदिवासी बहुल वस्ती असल्याने तुम्हाला कोंबड्याचे बाग ऐकू येत असतील. असं हे सुंदर ईसामाईचं या ठिकाणी मूर्ती आहे. मूर्ती म्हटल्यापेक्षा याला मोठ्या प्रमाणात शेंदूर, नाकात नथ, डोळ्यात कोणीतरी चांदीचे बसवलेले लोक किती काही काही कबूल करतात. आणि या ठिकाणी हे देवीचं असं सुंदर मंदिर आहे. या ठिकाणी असणारे पुजारी बाबा आहेत, त्याच्यातून ऐकून नेमकी काय याची आख्यायिका आहे तर.
हे माझं नाव रमेश तुकारामजी काळे, शहापूर. इथं एक आमचं देवीचं संस्थान आहे, येसामाय देवी संस्थान. आणि ह्या देवीचं महत्त्व आहे खाज, इसबगोल, फोडं आणि आपल्या मनात ज्या काही बिमारीविषयी बसत नसतील, तुमची जर भावना पक्की असली तर त्याही बिमाऱ्या इथं बसतात. असे काही प्रकरणं झाले आहेत. आणि इथले आपले त्वचा तज्ज्ञ ढपळे डॉक्टर हे सुद्धा इथं येतात. आणि दूरदूरचे लोक इथं या ठिकाणी, नाशिक, दिल्ली, बॉम्बे, नागपूर, इंदूर, बैतूल या ठिकाणाहून लोक येतात. आणि हे फार पुरातन आहे, 400-500 वर्षाच्या अगोदरपासून मंदिर आहे. आणि देवीचं महत्त्व चांगलं चालू आहे. बाहेरून लोक येतात आणि आपले मनोकामना पूर्ण करून जातात.
बरं, मला एक सांगा, हे मंदिर किती जुनं आहे? जसं तुम्हाला असं आठवते बा मंदिर जुनं होतं, आता नवीन माले दिसून आलं मला हे.
माझी 8वी पिढी आहे इथं.
हां.
नवीन बांधकाम झालेलं आहे 2001मध्ये. याच्या अगोदर मातीचं आणि कवेलू मंदिर होतं. हे नवीन आता याचं जीर्णोद्धार झाला आहे 2001मध्ये.
बरं, मला एक सांगा, तुम्ही आता या गावात राहता तर जे दुरून दुरून लोक येतात त्याची काही सुविधा वगैरे या ठिकाणी होते काय, कसं काय?
हां. सुविधा इथं राहण्याची सुविधा नाही आहे.
हां.
बाकी दिवसभर लोक येतात. मंगळवार, पौर्णिमा, अमावस्या, अष्टमी ह्या दिवसात लोक येतात आणि त्याचे कार्यक्रम करून ते निघून जातात.
बरं, मला एक सांगा, आता तुम्ही आता सांगता की या ठिकाणी त्वचारोग दूर होतात, असे काही उदाहरण आहेत का की बुवा ज्याचे खरोखर त्वचारोग दूर झाले, असं कोणी तुमच्या पायनीतले ओळखचे कोणी लोक?
हां. हो, बरेच लोक आहेत.
20-20 वर्षाची खाज बसली आहे तसा जरूरच्या एका बाईची. तेली समाजाची बाई आहे, सावजी तेली समाजाची. तिची 20 वर्षाची खाज, 4 लाख रुपये दवाखान्यात खर्च करून बसली नाही. ते इथं एक 12 महिने तिची खाज बसली.
बरं, मला एक सांगा आता, या ठिकाणी समजा खाज असेल एखाद्या व्यक्तीला, नेमकं त्याला काय करावं लागते, काय नेऊन या ठिकाणचं लावा लागते?
देवीचा तेलाचा अभिषेक करावा लागते आणि ते तेलाचा झरणा जो निघते ते औषध म्हणून वापरावं लागते.
म्हणजे देवीच्या तेलाचा अभिषेक, म्हणजे तेल कोणतं आपलं, कोणते खायचं तेल?
आपल्याला जर बिमारी असली त्यासाठी जवसाचं तेल वापरायचं. आणि देवीसाठी आपलं गोळे तेल चालते दिव्यासाठी.
म्हणजे हां.
पण अभिषेकासाठी आपल्या बिमारीसाठी जवसाचं तेल.
म्हणजे जवसाचं तेल तुम्ही घेऊन या, या ठिकाणी देवीला त्याचा अभिषेक घाला.
अभिषेक करा.
आणि तो जो झरा निघेल तो झऱ्याचं तेल जमा करून तुम्ही तुमच्या शरीराला लावा.
लावा, म्हणजे तुमची बिमारी बरी होते.
सुप्रसिद्ध ठिकाण असणाऱ्या इसामाईच्या मंदिरात आज मी भेट दिली होती. या ठिकाणची जे काकाजीनं माहिती सांगितली, मी म्हणजे प्रत्येक गोष्टीचा यातला काही पुरस्कार करत नाही, पण लोकांच्या भावना असतात, लोकांच्या भावनेच्या माध्यमातून या ठिकाणी येऊन ते आपापली सेवा करतात, आपला नवस कबूल करतात. त्वचारोग आहे, जुन्या काळातून खाज खुजली झाली की ते एक देवी आहे, त्या देवीला एक केल्या जाय. पण अचलपूर तालुक्यातलं सुप्रसिद्ध असणारे हे शहापूर गाव आहे. परतवाडा अंजनगाव महामार्गावर असणाऱ्या शहापूरचं हे ठिकाण आहे. या ठिकाणी त्वचारोग दुरुस्त होतात असं या काकाचं म्हणणं आहे. याशिवाय या ठिकाणी या तुम्ही जवसाचं तेल त्या देवीला त्याचा अभिषेक घाला आणि तेच तेल तुमच्या अंगाला लावा. आता काय माहीत बा खरं, पण मोठ्या प्रमाणात म्हणजे मी लई ठिकाणचे ऐकलं की बा जराशी अंगाला खाज झाली की तुम्ही या ठिकाणी या आणि या ठिकाणच्या देवीला अभिषेक घालून तुम्ही जर त्याचं तेल लावलं तुमच्या त्वचारोग दुरुस्त होतात असं या ठिकाणचं म्हणणं आहे. तुम्हाला एक अनुभव घ्यायला काही हरकत नाही बुवा. आपण दवाखान्यात तसंही लाखो रुपये खर्च करतो ना, एखाद्या वेळेस इथचाही प्रयत्न करून पहा. फक्त इमान इतबारे भक्तीचा भाव ठेवा. मग भक्तीचा भाव जर ठेवला तर कोणतीही गोष्ट शक्य होऊ शकते. आणि काय आहे की ह्या आहेत आमच्या भावना, भावनेचा अनादर नका होऊ देऊ फक्त.